तुझा बाप कशाला?
तुझी आई कशाला?
माझे बाजार करायला,
माझा बाप ते मा थैली धरायला,
माझ्या आई स्वयंपाक करायला.
माझा पप्पा लाकडं घालायला.
ए!
Majhya साडीचे नाव अंधेरी रातों में दिया तेरे हाथों में.
काय? रातो मेहंदी बा. थंडी ना टाइम आहे, थंडी ना टाइम शे बर का. आता केवढं दे मी काय देस?
ए, ते दिया नाही, दिवा दिवा.
हा, दिवा दिवा नाही नाही, त्या दिवा घरी घरी लावा.
हा हा.
बरोबर.
झाली तयारी, चालली बाजारी.
हा हा, कशी कशी चालते रातभर
कशी जाती, कशी ग, कशी मावशी? साधी आणि सरळ.
सरळ. चला,
नमस्कार मावशी, मी पण माल घेतला ना, मोठ्या लोकांचा हलवा.
काय घेतलं काय घेतलं ग? काय ग? मोठ्या लोकांच्या हा? मोठ्या लोकांचा हलवा या गरीबांना कोणी आलावा?
हा, चावट म्हातारे.
हा
अगं तसं नाही, मोठ्या लोकांचे पैसे असतात, हलवा घेतात, खाऊन पिऊन मोकळे होतात.
हा हा.
गरीब लोकांचे पैसे नसतात, ते कधी घेणार कधी खाणार ग?
काय व माझ्या जेवढा तेवढा खोटा व.
कस कस काय हो,
मोठा लोक कसा राहतस?
कसं राहतस?
अनकव्या ताप, अनकव्या ताप, अनकव्या ताप.
दाब दाब दाब.
या गरीब लोक कसा राहतस?
कसं राहतस?
दिवसभर वावरमा शेतीमा काम करतस, दोनशे तीनशे रुपया कमायसन घरला येतस, तीनशे रुपया कमायला ना दोनशे रुपया घरात देतस, शंभर रुपये दिसन आलाय मोकळा होतस.
काम करतस, लेतस लैना. हा, ए! हलवा मोकळे होतात.
हलवा खाऊन मोकळे होता.
अशी बोल.
हा, काय?
शिंगार मावशी, पायात पैंजण, नेसायला सहावारी साडी.
पंजन, साडी, हो.
माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव आहे.
काय काय?
इथं करता का पुढे चालता?
आ इथं करता का पुढे चालता?
माझ्या साडीचं नाव आहे.
अरे ते नवीनच कंपनी आहे की रानू मी इथे करता का पुढे चालता?
मग
तसंच माझ्या साडीचं नाव आहे.
काय नाव हिचं?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
तसंच माझ्या साडीचं नाव आहे वावरात करता का बल्लावर करता?
काय अशी का साडी का ग?
हा, मग तुम्ही कशी मग इथे करता का पुढे चालता?
साडी याची. मावशी, गळ्यामध्ये एक दाणे, एक दाणे.
हा काय एका थाप मध्ये लंग वल्ला करशी.
काय ग, काय ग?
अगं तुम्ही आधीच्या पोरी एक दाणे वापरत्या, अगं आम्ही जुन्या बाया तीन तीन दाणे वापरायचो.
हा, अगं मावशी, लांबची शानी झाली.
हा हा
तीन दाणे दागिना पाहिला नाही, वापरला नाही, गळ्यात घातला पण नाही.
पाहिला बी नाही, घातला बी नाही, वापरला बी नाही.
नाही. नाही ना हो? नाही.
तू पाहायचे घालेलशे तुले आठवण पड जायशी.
हाय, कोणता डाग येतो?
इकडच्या बाजूला एक गोलमणी, इकडच्या बाजूला एक गोलमणी, आणि तो मजार मखाप का मनी.
सोन्याचा, सोन्याचा. आय, त्याला खपका मणी नाही म्हणतात, त्याला म्हणतात मणी मंगळसूत्र.
मग हा
पतीच्या नावाचं डोरलं, कोल्हापुरी डोरलं.
हा हा कोल्हापूरवाल्यांनी कोरलं.
अगं कोल्हापुरी डोरलं.
हा ना मग तेच ना.
झाले तयारी, चालले बाजारी.
हा कशी
कशाची? अगं गो,
माझा बाप गो,
तुझा बाप कशाला?
तुझी आई कशाला?
माझ्या आई बाजार करायला,
माझा बाप ते मा थैली धरायला,
माझ्या आई स्वयंपाक करायला.
माझा पप्पा लाकडं घालायला,
ए, कशात ग?
चुलीत चुलीत.
मावशी झाली तयारी, चालले बाजारी, साधे आणि सरळ.
चला,
ए चला, तुम्ही काहीतरी विकायला घे,
सर्व मुलींनी माल घेऊन टाकला, माल शिल्लक राहिला नाही.
घे ना काहीतरी.
नाही ना बा, ऐकत नाही तू.
ते घेऊन पाय.
आ सापड नावा बाई.
काय हो?
मी काय घेतलं ताक आणि कडी, जुनाट गोदडी.
आणि नेसायला काय? ती गोधडी काय कामात पडणार आहे?
तीन काम पडते, आथरायला नरम, पंधरायला गरम, बांधला का सोड पोरांना भरम.
कशी? नरम गरम. तुझ्या नादान लय दिवस आलाय बाय.
चलायचं चला.
चला चला ग, चला ग, चला चला चला.